मला प्रदेशाध्यक्ष पदापासून मुक्त करा. कालच्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या मेळाव्यातील ही सगळ्यात मोठी बिग स्टोरी. पण सगळी टाईमलाईन आपण नीट पाहिली तर क्लिअर कट दिसतंय. जयंत पाटलांचा गेम हा त्यांच्या पक्षातूनच झालाय. चेहऱ्यावर कायम स्मितहास्य ठेवणाऱ्या पाटील आतून मात्र तुटत चाललेत. पक्षातील सगळे मातब्बर खेळाडू दादांच्या वळचणीला जाऊन सत्तेतील भागीदार देखील बनले. पण जयंत पाटलांनी मात्र शरद पवारांसाठीची आपली निष्ठा कायम ठेवली. सगळं विरोधात असतानाही लोकसभेला दणक्यात निकालही दाखवून दिला. पण विधानसभेतील पराभवाचं सगळं खापर शेवटी जयंत पाटलांच्या डोक्यावर फुटलं. तेव्हापासून पक्षातीलच काही लोक जयंत पाटलांच्या वाईटावर टपले. स्वतःच्याच पक्षाच्या वर्धापन दिनाला आपल्याला जबाबदारीतून मुक्त करा अशी म्हणण्याची वेळ जयंत पाटलांवर नेमकी आणली तरी कोणी? जयंत पाटलांच्या मनात नेमकं कोणतं राजकारण शिजतंय की शरद पवारच याही खेळाचे करता करविते आहेत? सगळ्या प्रश्नांची उत्तरं क्लिअर कट समजून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शुभम काकडे आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. गेल्या 7 वर्षांपासून प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी सांभाळणाऱ्या जयंत पाटलांनी नव्या चेहऱ्यांना संधी देण्याची इच्छा जाहीर व्यासपीठावरून बोलून दाखवली आणि कार्यकर्त्यांनी एकच गलका केला. त्याला कारणही तसं होतं. शरद पवारांच्या वाईट काळात मोठ्या हिमतीनं पक्षाची खिंड लढवणारे हेच jayant patil होते. अनेक तपास यंत्रणांचा ससेमिरा जयंत पाटलांच्या नेहमीच पाठीशी राहिला. महायुतीतील भाजपपासून ते अजितदादांनी देखील वेळोवेळी जयंत पाटलांना पक्षात घेण्यासाठी पायघड्या टाकल्या. पण जयंत पाटलांनी मात्र कुणालाही न दुखवता आपलं तुतारीचं काम एक दिलाने सुरू ठेवलं. पक्ष फुटला, नंतर पहिल्यांदा लोकसभेची निवडणूक देखील झाली. त्यात 80च्या स्ट्राईक रेटनं पाटलांनी तब्बल 8 खासदार निवडून दाखवले. या निकालानं जयंत पाटलांचं वजन आणि राजकीय महत्त्व हे दोन्हीही वाढलं. पण याच काळात jayant patil नेमके कुणाचे अशी शंका स्वतः त्यांच्याच पक्षातील नेत्यांकडून घेतली जाऊ लागली. त्यातलं सगळ्यात जास्त आघाडीवरचं नाव दिसून येत होतं ते rohit pawar यांचं. अगदी लोकसभेच्या प्रचारापासून रोहित विरुद्ध जयंतराव यांच्या जो काही राजकीय विस्तव पडला तो आज तागायत विझलेला दिसत नाहीये. jayant patil विधानसभेच्या प्रचारात कर्जत जामखेडकडे फिरकले देखील नव्हते. त्याचाच राग मनात धरून रोहित पवारांनी गुलाल कपाळाला लावताच संघर्षातही न डगमगणाऱ्या युवा नेतृत्वाचा उदय अशी पोस्टरबाजी करत इनडायरेक्टली जयंत पाटलांनाच शिंगावर घेण्याचा कार्यक्रम केला. यानंतर कधी rohit pawar तर कधी rohit pawar यांच्या जवळच्या गोटातून प्रदेशाध्यक्ष पदाचा चेहरा बदलण्याची वारंवार इच्छा बोलून दाखवली जात होती. रोहित पवारांच्या अत्यंत जवळच्या समजल्या जाणाऱ्या विकास लवांडेंनी तर ट्विट करून प्रदेशाध्यक्ष पदाचा चेहरा म्हणून रोहित पवारांना आधीच कौल देऊन टाकला होता. अर्थात या सगळ्यात खच्चीकरण होत होतं ते jayant patil यांचं. jayant patil यांनीही अनुभवी rohit patil यांची मुख्य प्रतोद म्हणून नियुक्ती करून अनुभवी rohit pawar यांना चांगलाच दणका दिला. अर्थात rohit pawar यांच्या राजकीय महत्वाकांक्षांना जयंत पाटलांची जागा अडसर ठरते आणि ठरत देखील आली.
विषय फक्त तेवढाच नाही तर jayant patil आणि अजितदादांची बंद दाराआड झालेली चर्चा, चंद्रशेखर बावनकुळे असो की सम्राट महाडिक, jayant patil सातत्यानं भाजपच्या लोकांना भेटत असतात. विशेष म्हणजे महाविकास आघाडीतील सर्वच नेत्यांना झोडपून काढायला मागे पुढे न पाहणारे भाजप नेते पाटलांच्या बाबतीत मात्र मेहरबान असतात. त्यामुळे jayant patil नेमके कुणाचे, त्यांच्या पॉलिटिकल क्रेडिबिलिटीवरती नेहमीच शंका देखील घेतली जाते. jayant patil हे आपल्या जवळची माणसं स्वतःच्या पक्षात पेरण्यासाठी चांगलेच ओळखले जातात. म्हणूनच पाटील समर्थकांची मोठी लॉबी सध्या पक्षात संघटनात्मक पातळीवर देखील दिसून येते. अर्थात याचा रिव्हर्स इफेक्ट असा झाला की jayant patil विरोधकांचा, नाराज नेत्यांचा एक मोठा गट राष्ट्रवादीत तयार झाला. याच नाराजांचा गट राष्ट्रवादीतून फुटून अजितदादांसोबत गेला. त्यामुळे आजही राष्ट्रवादीच्या फुटीला जयंत पाटलांचं राजकारणच कारणीभूत असल्याचं अनेक जण देखील बोलत असतात. जयंत पाटलांच्या पोटातील पाणी कधी हलत नाही. थोडक्यात त्यांच्या मनात नेमकं काय चालू आहे याचं ते कुणालाच थांगपत्ता देखील लागू देत नाही. jayant patil भाजप किंवा दादांच्या राष्ट्रवादीच्या वाटेवर असल्याच्या वावड्या अधूनमधून देखील उठत असतात. पण jayant patil प्रत्येक वेळेस क्लॅरिफिकेशन न देता असं काही मिश्किलपणे हसतात की त्यांच्या भूमिकेवर शंका घ्यायला अनेकांना स्कोप मिळतो. त्यामुळे आपल्याला प्रदेशाध्यक्ष पदाच्या खुर्चीतून मुक्त करा असं म्हणून jayant patil यांना खरंच कोणता मोठा राजकीय निर्णय घ्यायचा आहे का, की शरद पवारांच्या सांगण्यावरूनच जयंत पाटलांनी घेतलेला हा स्टँड आहे, हे मात्र येणाऱ्या काळातच ठरेल. जयंत पाटलांचे सहकारी सध्या सत्तेत आहेत. राजकारणाच्या खूप मोठ्या वावटाळात त्यांनी आपली पोझिशन सेफ ठेवली आहे. दुसरीकडे मात्र फक्त आमदारच असणाऱ्या जयंत पाटलांना स्वतःच्याच पक्षातून विरोध होऊ लागलाय. इतकंच नाही तर त्यांच्या विधानसभा मतदारसंघातही येणाऱ्या काळात धोक्यात जाऊ शकतो अशी चिन्हही आपल्याला पाहायला मिळतात. त्यामुळे सगळ्या राजकीय गोळाबेरजेतून आता जयंत पाटलांचा गेम कुणी, कसा आणि का केला याची उत्तरं येणाऱ्या काळातच स्पष्ट होतील. बाकी तुम्हालाही जयंत पाटलांचा गेम स्वतःच्या पक्षातूनच झालाय असं वाटतं का? तुमचं मत आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि TOD Marathi या आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.